प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की.
अकोले तालुक्यातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले विश्रामगड येथे शिवजयंती महोत्सव उत्साहात पार पडला. सकाळी 9 वाजता विद्यमान आमदार डॉक्टर किरण लहामटे यांनी विधिवत पूजा करून महाराजांना अभिषेक घातला. यावेळी गडावर शिवभक्तांनी शिवगर्जना करत घोषणा केल्या. या शुभदिनी परिसरातील तसेच नाशिक जिल्ह्यातूनही मोठ्या प्रमाणात शिवभक्त दाखल झाले होते. यावेळी डॉक्टर किरण लहामटे यांनी सर्वांना शिवजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
सर्वांना मनापासून शिवजयंती उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज विश्रामगड उर्फ पट्टा किल्ला इथे मोठ्या थाटामाटामध्ये शिवजयंती संपन्न होत आहे. दरवर्षी अगदी सिन्नर, नगर जिल्हा, पुणे जिल्ह्यातून काही लोक इथे येऊन हा शिवजयंती उत्सव मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न करताय. आज सिन्नर आणि अकोले तालुक्यातील खूप मोठ्या संख्येमध्ये शिवरायांचे चाहते सगळे मावळे आज उपस्थित आहेत आणि मोठ्या थाटामाटामध्ये ही शिवजयंती संपन्न होत आहे. दरवर्षी असंच विश्रामगडावरती, पट्टा किल्ल्यावरती यावं, शिवरायांचं दर्शन घ्यावं आणि इथून ऊर्जा घेऊन, प्रेरणा घेऊन परत एकदा आपल्या गावागावामध्ये जाऊन भागाभागामध्ये काम करावं, असं दरवर्षी होत आहे. मी सर्व शिवप्रेमींना तुम्ही नक्की विश्रामगडाला, पट्टा किल्ल्याला एकदा तरी वर्षातून यावं अशी मी आग्रहाची विनंती करतो. कारण हा एक एवढा भाग्यशाली गड आहे की इथं जवळजवळ शिवरायांचे 22 दिवस वास्तव्य होतं. बऱ्हाणपुराची लढाई करून जेव्हा शिवराय परतत होते तर तेव्हा विश्रांतीसाठी इथे आले आणि त्यानंतर रायगडावरती गेले. म्हणून या गडाचं एक अनन्य साधारण महत्त्व आहे. एक भाग्यशाली गड, ज्या गडाला शिवरायांचा पदस्पर्श झालाय, वास्तव्य लाभलंय, असा हा गड आहे. म्हणून सर्व शिवभक्तांना, शिवप्रेमींना विनंती आहे की त्या गडाच्या भेटीसाठी, त्या गडाच्या शिवरायांच्या दर्शनासाठी तुम्ही नक्कीच विश्रामगडावरती, पट्टा किल्ल्यावरती यावं, ही आग्रहाची या तालुक्याचा आमदार म्हणून मी विनंती करतो आणि सर्वांना परत एकदा शिवजयंती उत्सवाच्या मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ? आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनचं ते बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला आमच्या पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा